नमस्कार, मी ॲडव्होकेट रोहन जमादार माळवदकर. एक जानेवारी अठराशे अठरा कोरेगाव भीमा येथे झालेल्या लढाईतील पराक्रमी सैनिक जमादार खंडोजी माळवदकर यांचा मी सातवा वंशज. एक जानेवारी अठराशे अठराला लढाई झाल्यानंतरनं इंग्रज सरकारने अठराशे बावीसला मौजे पेरणे या गावामध्ये जयस्तंभ उभारला. या जयस्तंभाची जबाबदारी आणि याचे इन्चार्ज म्हणून तेरा डिसेंबर अठराशे चोवीसला जमादार खंडोजी माळवदकर यांना इन्चार्ज म्हणून नेमण्यात आलं. मित्रांनो, याबाबत त्यांना जनरल ऑर्डर आणि सनद देखील देण्यात आली. आता एक जानेवारी जवळ येत आहे. आता जवळ अस-, येत असल्यामुळं अनेक जण या एक जानेवारीला जी लढाई झाली होती त्याबाबत चुकीचा इतिहास किंवा दिशाभूल करणारा इतिहास समाजामध्ये रील्सच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून पसरवत आहेत. मित्रांनो, Pune archives, Mumbai archives, National Archives of India, London, British British Library आणि कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटी अशा अनेक ठिकाणी सरकारी हे जे दप्तर आहेत ते सर्व सरकारी दप्तर आहेत. या ठिकाणी एक जानेवारीला अठराशे अठरा जी लढाई झाली होती त्या लढाईबाबत सर्व समकालीन पुरावे उपलब्ध आहेत आणि पुरावे उपलब्ध आहे असताना पण अनेक जण याच्याबाबत खोटा इतिहास सांगत असतात. आता मी स्वतः Pune archive, National Archive, British Library, Mumbai archive या ठिकाणी या ठिकाणी जे काही कागदपत्र आहे त्या कागदपत्रांचा अभ्यास करून मी हे पुस्तक लिहिलं, एक जानेवारी अठराशे अठरा कोरेगाव भीमा लढाईचे वास्तव. आता ह्या पुस्तकाचे हिंदी आणि इंग्रजी आणि हिंदी याचे आपलं भाषांतर झालं, पण गेल्या दोन वर्षात म्हणजे दोन हजार बावीसला एक जानेवारी दोन हजार बावीसला आणि एक जानेवारी दोन हजार तेवीसला अनेकांनी जवळपास पंचवीस एक हजार पुस्तकांच्या प्रती ह्या महाराष्ट्रभर तसंच महाराष्ट्राच्या बाहेर इथं विक्री झाली आहे. या पुस्तकाचे स्टेटस ठेवल्यामुळं काही जणांवरती काही समाजकंटक त्यांना दमदाटी करतात, फोन करून त्यांना धमकी देतात, विनाकारण पोलीस स्टेशनला जातात आणि समाजामध्ये हा व्यक्ती हे पुस्तकाचं स्टेटस ठेवून विद्रोह निर्माण करतोय असं चुकीचा प्रचार प्रसार करत आहेत. तर माझं प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, सरकारला एक विनंती आहे आणि एक सांगणं आहे, या पुस्तकावरती बंदी नाहीये. तुम्ही जे मुलांवरती कारवाई करताय ना ती कृपया तपासून करा. हे पुस्तकाचा लेखक मी आहे. मुलं तिथं स्टोरी ठेवतात का तर त्यांना या पुस्तकातल्या गोष्टी मान्य आहेत. या सर्व स सर्व इतिहास याच्यामध्ये जो काही लिहिला आहे तो पुराव्यानिशी लिहिला आहे. आणि फक्त जर ती पोरं स्टोऱ्या ठेवून या पुस्तकाचा किंवा इतिहासाचा प्रचार प्रसार करत असतील आणि कोणाच्या भावना दुखवायचा याच्यामध्ये काही संबंधच येत नाही. ज्याच्या कोणाच्या भावना दुखवत असतील त्यांनी कृपया कोर्टात जाऊन या पुस्तकाला चॅलेंज करावं की माळवदकरने ह्या पुस्तक हे पुस्तकामध्ये जे काही मांडले ते चुकीचं मांडलंय. त्यामुळं माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, अशा गोष्टी ज्या तुम्ही दबावामध्ये येऊन करत असाल तर विनंती आहे की कृपया करू नका. पुस्तकावरती बंदी नाही आणि येणार देखील नाही. आणि जे चुकीचा इतिहास सांगून जे रील्स वगैरे बनवतात ना, प्रशासनाने त्यांच्यावरती लक्ष द्यावं, ही आमच्या सगळ्यांची विनंती आहे. अनेक ठिकाणी फ्लेक्स लागतात, फ्लेक्सवरती कापले मारले काय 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 लिहितात, यांच्यावरती तुम्ही कारवाई करावी. परंतु सत्य इतिहास सांगणाऱ्यांवरती कारवाई न करता सत्य इतिहास काय आहे तो समाज बांधवांपर्यंत पोहोचवावा, यासाठी सर्वांनी एकोप्याने आणि मिळून प्रयत्न करावा, एवढीच माझी कळकळीची विनंती. धन्यवाद.